नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? खूप छान आहात ना? आजचा हा दिवस तुम्हाला सुंदर, सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. तर आज आपण अशीच एक सुंदर अशी श्री संत चोखामेळा व विठ्ठलाची, भगवान श्री विठ्ठलाची अशीच एक कथा ऐकणार आहोत आणि ती कथा जी आहे सत्यघटनेवरती आधारित आहे. साक्षात परमेश्वर संतांच्याकडे जातो आणि संतांची सेवा करतो, ते आपण इथे पाहणार आहोत. तर ही कथा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संत चोखामेळा आणि विठ्ठलाचं प्रेम हे तुम्हाला कळून येईल. संत चोखामेळा कसे होते, विठ्ठलाची त्यांच्यावरती कशी भक्ती होती, श्रद्धा होती, हे सगळं तुम्हाला समजेल. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, प्रेम द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन संदेश आणि भक्तिविषयक तुम्हाला कथा, उपदेश हे आपल्या चॅनलवरती ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील आणि हे संदेश घरोघरी पोचवत राहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. चला तर मग आज आपण श्री संत चोखामेळा हे कसे होते यांच्याविषयी काही जाणून घेऊया. संत चोखोबा हे महाराष्ट्रातील यादव काळातील संत, नामदेवाच्या संत मेळाव्यातील वारकरी संत होते. यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मेहुणा गावात झाला असून ते महार जातीचे होते. हे प्रापंचिक गृहस्थ उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करत असे. सतत विठ्ठलाचे नामस्मरण घेत असे. संत चोखामेळा हे एक संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत होते. संत नामदेव हे त्यांचे गुरु होते. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहुण या गावचे रहिवासी. ते उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी शके 1200 साली आले. पंढरपुरी आल्यानंतर त्यांना विठ्ठल भक्ती दंग झाले. ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरणात व भजनात रंगून जायचे. त्यावेळी मंगळवेढे नगरीत भरभराट होता.
तर त्यांचे लग्न सोयराबाई यांच्याशी झाले. पत्नी सोयराबा, बहीण निर्मळा आणि मेहुणा बंका व मुलगा कर्ममेळा हे सर्व प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्यनेमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण व गुणसंकीर्तन करीत होते. तत्कालीन सामाजिक विशेषतेमुळे चोखोबा होरपळून निघाले. ते शूद्र, अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवन, भौतिक व्यवहार, उच्चनीचता व वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात अडकले. दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता. श्री विठ्ठलाला त्यांना इतरांप्रमाणे उराउरी भेटावे असे वाटत होते, परंतु ते सावळे गोजिरे रूप महाद्वारातून पाहावे लागे ही खंत त्यांच्या मनात होती. परंतु प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना आपल्या जवळ केले आणि ते पांडुरंगाच्या भक्तिरसात लीन झाले. संत चोखोबांनी भक्तिमार्गाचा संदेश आपल्या अभंगातून समाज बांधवांना दिला. आध्यात्मिक लोकशाही संत ज्ञानदेवामुळे 13व्या शतकात उदयास आली. एकादशी सकाळी संतांबरोबर चोखामेळा आपल्या कुटुंबासह भूलोकीच्या वैकुंठाला निघाले. पंढरपूरला आल्यावर पांडुरंगाच्या देवळाबाहेर उभे राहून दुरून दर्शन झाले आणि ते या सावळ्या परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले. ठरलं, आपण आता इथेच पंढरपूर चंद्रभागेत लांब जाऊन आंघोळ करून रोज महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आठवून हृदय साठवून लोटांगण घालावे अशी त्यांची इच्छा होती. रात्री अचानक पंढरीनाथ आले आणि म्हणाले, चल माझ्यासोबत, मी तुला मंदिरात नेतो. आता तुला माझा राग येतो. आणि क्षणार्धात चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल चक्क चोखोबाला म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर उभा असलेला पाहत असतो. तुझी आठवण येत नाही असा क्षणही जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीने उचकी येते. तुझ्या आठवणीत हे होतं. हे ऐकून चोखोबाचे डोळे भरून आले. ते विठोबाचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला मायबापा तूच आहेस. बाजूला असलेल्या एका पुजाऱ्याला हा संवाद ऐकू येत होता. त्या पुजाऱ्याला पांडुरंगाचा आवाज तर ऐकू आला नाही, परंतु चोखोबांचा आवाज त्याने ऐकला. त्याने धावत जाऊन ही बातमी इतर पुजारी मंडळींना सांगितली. सगळे जमले. तिथे त्यांना चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून असलेला दिसला. त्याने उत्तर दिले की माझी काही चुकी नाही, प्रत्यक्ष पांडुरंगाने मला हात धरून इथं आणलं आहे. या सगळ्या यावर सगळ्या वरिष्ठांनी त्यांना दरडावून सांगितले, या पंढरपुरात राहायचं नाही. हे ऐकल्यावर तुकोबांनी त्यांना सांगितले की नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने अंघोळ केली तर नदीचे पाणी बाटत नाही आणि शूद्राला अंगाला वारा लागल्यास वारा शूद्र होतो का? यामागे मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेद करेल? विठ्ठलालाही सर्व जाती सारख्याच आहेत. त्याचं हे बोलणे ऐकून सर्व मंडळी थक्क झाली. संत चोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपुरी येथे गेले असता विठ्ठल भक्तीत दंग झाले व ते सदैव पांडुरंगाचे नामस्मरण व भजनात रंगून जायचे. त्यांच्या कुटुंबातील सर्वजण हरिभक्त पारायण करत असत. त्या सर्वांचे श्री विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठाई माऊलीने नंदेचे रूप घेऊन केले. चोखोबाचा मृत्यू गावकुसाच्या कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. यावरून नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली व पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधण्यात आली. संत चोखोबांचे अभंग. धाव घाली विठू आता चालू नको मंद, बडवे मज मारिती ऐसा काही तरी अपराध. जोहार माये बाप जोहार, तुमच्या महाराजाचा मी महार. बहु भुकेला जाहलो तुमच्या उष्ट्यासाठी आलो. आमची केली हीन याती तुझ का न कळे श्रीपती. जन्म गेला उष्टे खाते लाज नये तुमचे चित्ता. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी धूम दुमली पंढरी. हे त्यांचे अभंग आजही लोकप्रिय आहेत. या सर्वांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. संत चोखोबा मंगळवेढ्याचे होते. त्यांना आयुष्यभर उपेक्षा मिळाली. त्यांना उपेक्षित बांधवांच्या उद्धाराची सतत काळजी वाटत होती. आपल्या बांधवांना समान हक्क मिळावे, समाजातील तेढ कमी व्हावी, जातीमधील संघर्षाची भ्रामक कल्पना नष्ट व्हावी यासाठी त्यांनी भक्तिमार्गाद्वारे प्रयत्न केले. तर असंच आपल्याला या कथेतून खरोखरच संत चोखामेळा हे संत किती श्रेष्ठ होते हे समजते. त्यांना शूद्र समजले जाई. तर आपणही खरंच कधी कोणाची जात धर्म कधीही काढू नये. मनुष्य हा सगळा एकसारखा आहे, समान आहे. सगळ्यांच्या शरीरामध्ये एकच आपल्याला जो श्वास देणार आहे तो हा परमेश्वर आहे. सगळ्यांच्या शरीरामध्ये रक्त हे एकच सारखंच असतं. तर आपण हा भेदभाव न करता आपणही एकजुटीनं मिळून मिसळून भगवंताची ही पूजा अर्चना आणि भगवंतामध्ये लीन होत गेलं पाहिजे. तर पहा, संत चोखामेळा हे किती श्रेष्ठ होते.
त्यांना मंदिरामध्ये साधा प्रवेशही मिळाला नाही, तर साक्षात विठ्ठल त्यांना घेऊन मंदिरामध्ये गेला. तर हे किती मोठं भाग्य. आणि ते मृत झाल्यानंतरही सुद्धा त्यांच्या शरीराच्या प्रत्येक हाडातून विठ्ठल विठ्ठल हे नाव येत होतं. तर कितीही महानता संत चोखामेळांची. तर खरंच आपणही असंच प्रयत्न करूया आणि भक्तीमध्ये लीन होऊया. तर भौतिक सुखही आपण कितीही मिळवली तरी आपल्याला कमीच वाटतात. पैसा अडका हा कुणाला नको असतो, पण शेवटी जे आपल्यासोबत जाणार आहे ते फक्त जे आहे ते भक्तीचं लेणं आहे, भक्तीचं नाम आहे. त्यासाठी आपण भक्तीही केली पाहिजे आणि देवावरती अनंत असं प्रेम केलं पाहिजे, देवावरती श्रद्धा ठेवली पाहिजे, विश्वास ठेवला पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे. तर हे आजचं उदाहरण आपण पाहिलं, संत चोखामेळा किती असे महान मोठे संत श्रेष्ठ होते. तर आपणही असं थोडाफार आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला असं त्यांच्यासारखं होता आलं तर खूप खूप धन्यवाद होतील आपल्याला आणि आपण थोडं का होईना देवाची कृपाप्राप्तीला श्रेष्ठ होऊ शकतो. तर आजची ही संत चोखामेळा व भगवान श्री विठ्ठलाची कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. आणि आजची ही कथा तुम्ही सर्वांच्या घरोघरी पोचवा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी मात्र नक्की लिहा. हेच आपल्या भगवंतावरचं प्रेम आपल्याला दिसून येतं. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भक्तांनो, असंच आपल्या चॅनलला प्रेम करत राहा आणि आपल्या चॅनलला खूप असा सपोर्ट करत राहा, हीच तुम्हा सर्वांच्या चरणी प्रार्थना, विनंती. आणि तुमचंही आयुष्य जे आहे सुखानं, समृद्धीने, भरभराटीने राहो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रामकृष्ण हरी. जय श्री विठ्ठला. धन्यवाद.